श्री स्वामी समर्थ गुढीपाडवा म्हणजे नवीन ऊर्जा नवसंकल्प आणि विजयाचे प्रतीक यावर्षी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे आणि विशेष म्हणजे या दिवशी काही अलौकिक शुभ संयोग तयार होत आहे जे काही राशींना मोठा लाभ देणारे ठरणार आहे ज्योतिषशास्त्रानुसार यंदाच्या गुढीपाडव्याला ग्रहांचा अनोखा संगम होतोय ज्यामुळे काही राशींसाठी हा दिवस सुवर्ण काळ ठरू शकतो करिअर धनलाभ आरोग्य आणि वैवाहिक जीवनात हाच संयोग चमत्कारिक सकारात्मक बदल घडवणारा ठरू शकेल मग कोणत्या राशींचं नशीब अचानक फुलणार आहे कोणते शुभयक जुळून येत आहे जे तुम्हालाही अपार यश मिळवून देतील चला या विशेष संधीचा फायदा कसा घ्यायचा याविषयी सुद्धा सविस्तर माहिती जाणून घेऊया परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा मित्रांनो यंदा गुढीपाडवा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे काही विशेष ग्रहयोग आणि शुभसंयोग या दिवशी जुळून येत आहेत ज्यामुळे हा दिवस अधिकच शुभ ठरणार आहे या योगामुळे काही राशींना विशेष लाभ मिळणार आहे आता या भाग्यवान राशी कोणत्या आहेत हे जाणून घेण्याआधी आपण या दिवशी तयार होणारे शुभ योग आधी जाणून घेऊयात गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटापर्यंत इंद्रयोग निर्माण होत आहे या योगात केलेले शुभ कार्य यशस्वी ठरू शकते नवे उपक्रम गुंतवणूक किंवा व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी हा काळ उत्तम ठरू शकेल शिवाय गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण दिवस सर्वार्थ सिद्धी योग राहणार आहे या योगात सुरू केलेले कार्य सिद्धीच जाते असं म्हणतात म्हणून या दिवशी नवीन व्यवसाय नोकरी ग्रहप्रवेश किंवा महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा काळ उत्तम मानला जातो त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी रविपुष्य योग तयार होत आहे जो अत्यंत शुभ मानला जातो हा योग सुद्धा संपत्ती आणि समृद्धी वाढवण्यासाठी शुभ असतो या दिवशी सोनं चांदी वाहन किंवा नवीन घर घेणे शुभ ठरू शकतं कारण गुढीपाडव्याचा मुहूर्त हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त मानला जातो त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्य मेष राशीत प्रवेश करणार आहे तर मंगळ हा बलवान स्थितीत असेल यंदाचं वर्ष हे मंगळाचं आहे त्यामुळे या योगात आत्मविश्वास ऊर्जा आणि यशाचे मार्ग मोकळे होऊ शकतात स्पर्धा परीक्षांना बसणाऱ्या आणि नवीन संधी शोधणाऱ्यांसाठी हा काळ उत्तम ठरू शकतो त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी चंद्र कर्कराशीत असेल जो अत्यंत शुभ योग मानला जातो त्यामुळे मानसिक शांती घरगुती सौख्य आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं असं देखील सांगितलं जातं आणि यामुळेच कुटुंबात आनंदाचं वातावरण राहतं यंदा गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पाठे चार वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आहे त्याचबरोबर अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटापासून ते बारा वाजून पन्नास मिनिटापर्यंतचा आहे या शुभ मुहूर्तामध्ये गुढी उभारल्यास अत्यंत शुभ फळ मिळतं आणि संपूर्ण वर्षभर सुखसमृद्धी राहते असं देखील सांगितलं जातं आता या शुभ संयोगामुळे कोणत्या राशींना फायदा होईल हे बघूयात ज्योतिषशास्त्रानुसार या ग्रहस्थितीचा विशेष फायदा काही राशींना होणार असल्याचं सांगितलं जाते गुढीपाडव्याच्या दिवशी ग्रह नक्षत्राचं विशेष संयोगाने या पाच राशींचा नशीब प्रबळ होणार आहे या राशींसाठी हा दिवस विशेष फायदेशीर ठरणार असून त्यांचा सुवर्णकाळ सुरू होणार असल्याचं देखील सांगितलं जाते चला तर आता बघूयात कोणत्या आहेत त्या पाच भाग्यवान राशी सगळ्यात पहिली भाग्यवान राशा मंजे मेश रास मेश ती आहे ती म्हणजे मेष रास मेष राशीच्या लोकांसाठी गुढीपाडवा शुभ ठरू शकणार आहे त्याचबरोबर नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी या व्यक्तींना उपलब्ध होतील केलेली गुंतवणूक फायद्याची ठरेल धरलाभ होऊन शिवाय घर गाडी कि किंवा मोठी मालमत्ता घेण्याचा योग या काळात निर्माण होत आहे त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांमध्ये आत्मविश्वास वाढेल आणि नवीन कामांमध्ये यश मिळेल हा मंगळाचा शुभ प्रभाव असेल त्यानंतर पुढची रास आहे कर्करास राशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्याचा सण नवीन उमेद घेऊन येणारा ठरणार आहे मानसिक शांतता आणि आत्मविश्वास या काळात वाढलेला दिसेल त्याचबरोबर ही चंद्राची सकारात्मक कृपा असेल शिवाय कौटुंबिक सौख्य घरात आनंद प्रेम आणि समृद्धी वाढेल तसेच समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल नवीन ओळख निर्माण होईल त्याचबरोबर कर्क राशीच्या लोकांना एखाद्या चांगल्या संधीमुळे पैसा देखील मिळू शकतो त्यामुळे आर्थिक स्थैर्य लाभेल त्यानंतर पुढची रास आहे सिंह रास सिंह राशीच्या लोकांना गुढीपाडवा शुभ ठरणार आहे सूर्याच्या विशेष कृपेमुळे सिंह राशीच्या लोकांना समाजात मानसन्मान वाढेल प्रसिद्धीही मिळेल तसेच नव्या प्रकल्पाची सुरुवात करण्यासाठी हा काळ उत्तम मानला जातोय जुनी कर्ज फेडण्यासाठी किंवा आर्थिक समस्या दूर करण्याची संधी या काळात तुम्हाला मिळेल त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांचे शरीर तंदुरुस्त राहील आणि मानसिक स्थिरताही मिळेल त्याचबरोबर आरोग्य या काळात उत्तम राहणार असल्याचं देखील सांगितलं जातं यानंतर पुढची रास आहे रुचिक रास वृचिक राशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्याचा दिवस मोठ्या संधी घेऊन येणारा ठरू शकतो मंगळाच्या शुभ प्रभावामुळे करिअर आणि व्यवसायात वेगाने प्रगती होईल अचानक धनलाभ होईल आर्थिक स्थिती मजबूत होईल तसेच उत्पन्न वाढेल त्याचबरोबर घरगुती वाद मिटेल नात्यांमध्ये गोडवा येईल तसेच परिवारामध्ये आनंद असेल जुने अपयश मागे टाकून पुढे जाण्याचा हा उत्तम काळ मानला जातोय हा नवीन सुरुवातीचा काळ असल्यामुळे संधीचा लाभ घेण्याचा सल्ला देखील दिला जातोय त्यानंतर आहे धनुरास धनुराशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्याचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे या काळात नवीन संधी आणि यश मिळेल तसेच हा गुरुचा आशीर्वाद असेल त्याचबरोबर पैशाची चिंता दूर होईल तसेच उत्पन्नाचे नवीन मार्ग मोकळे होतील त्याचबरोबर करिअरमध्ये प्रगती होईल मोठ्या संधी मिळतील इच्छित पद किंवा नोकरी मिळण्याची शक्यता देखील आहे आणि तसेच आरोग्य उत्तम राहील शरीर आणि मन निरोगी राहणार आहे तर मित्रांनो गुढीपाडव्याच्या दिवशी मेष कर्क सिंह रुचिक आणि धनू या पाच राशींच्या लोकांसाठी हा काळ आनंददायी ठरणार आहे कर करियर, संपत्ती आरोग्य आणि कौटुंबिक जीवनात यश मिळण्याचे हे संकेत आहेत यामध्ये तुमची कोणती रास आहे का हे कमेंटमध्ये नक्की लिहा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त